पालघर जिल्हा पोलीस पेपरला हा प्रश्न विचारलेला आहे. एका चौरसाकृती शेताची बाजू 300 मीटर आहे, तर रुपये 1.25 प्रति चौरस मीटर दराने शेतास सपाट करण्याचा खर्च काढा. तर आता इथं पर्याय दिलेले आहेत, तर आपण काढूया. आता बाजू किती दिलेली आहे? बाजू दिलेली आहे किती? 300. आता चौरसाचे क्षेत्रफळ आपण काढू. चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? बाजूचा वर्ग. आता बाजू दिलेली आहे किती? 300. आता 300चा वर्ग, 300चा वर्ग किती? तर 90,000. म्हणून 1 2 3, 90,000 चौरस मीटर. आता एक चौरस मीटरला किती खर्च दिलेला आहे? 1.25. मग 1.25 गुणुले हे 90,000. आता 1.25 आणि 90,000 यांचा जर गुणाकार केला तर उत्तर येणार आहे 1,12,500 रुपये. तर पर्याय क्रमांक डी.